नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 13 डिसेंबर 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. मकाच्या कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर स्वीटकॉर्न मकाच्या कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून कलिंगडाचे दर पाहायला मिळतात. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून आपल्याला चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला थोडेसे चढ उतार पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 16 ते 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 8 रुपयापासून पपईचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पपईच्या दरामध्ये आज थोडासा सुधारणा झालेली पाहायला मिळते. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या अंजीरसाठी साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून अंजीरचे दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणात तेजी या ठिकाणी आपल्याला अंजीरसाठी पाहायला मिळते. पिंक तायवान पेरूची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून पिंक तायवान पेरूसाठी दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आज थोडंसं तेजी या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला पेरूच्या दरावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर कलिंगड पेरूची आज दरामध्ये या ठिकाणी आपल्याला एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून कलिंगड पेरूचे दर पाहायला मिळतात.
गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या गोल्डन सीताफळासाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला गोल्डन सीताफळाच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती तेजी पाहायला मिळते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर नवीन मोसंबीच्या बहाराची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर या मोसंबीसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर नवीन बहाराच्या मोसंबीसाठी पाहायला मिळते. तर दर जे आहे ते नवीन बहारासाठी साधारणतः कमी पाहायला मिळतात. सफरचंदची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सफरचंदसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापासून सफरचंदचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या संत्रीसाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून संत्रीसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लहान साईजमध्ये आपल्याला डाळिंब पाहायला मिळतं. तर या डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापासून एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 300 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज डाळिंबसाठी पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या डाळिंबमध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळते. तर आवक थोडीशी कमी होताना पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते दिवसेंदिवस आपल्याला डाळिंबचे वाढताना पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण लिंबाची आवक पाहू शकता. मोठ्या प्रमाणावरती लिंबाची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीसाठी 25 रुपयापासून पर्यंत दर उच्चांकी पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या लिंबासाठी 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीच्या लिंबासाठी साधारणतः 10 रुपयापासून लिंबांचे दर पाहायला मिळतात. क्वालिटीनुसार लिंबांचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात.